JALGAON जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये केळी उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या चिंतेत सापडलेत. केळीला फक्त पाचशे ते सहाशे रुपये इतकाच भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील वसूल करणं आता कठीण झालंय. चोपडा तालुका हा केळी उत्पादनासाठी राज्यभर प्रसिद्ध आहे. इथून केळी ही मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आणि परदेशात सुद्धा निर्यात केली जाते. काही महिन्यांपूर्वीच केळीला दोन ते अडीच हजार रुपये भाव मिळत होता, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाव कोसळलेले असून सध्या केळीला फक्त पाचशे ते सहाशे रुपये इतकाच भाव मिळतोय. गेल्या आठवड्यातील सततच्या पावसामुळे व्यापारी केळी खरेदीसाठी शेतात आलेच नाहीत आणि आता हवामान उघडलं असलं तरी भाव नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. शेतात उभ्या झाडांवरच केळी पिकून जाण्याची वेळ आता आली आहे. व्यापारी वेळेवर काढणीसाठी न आल्यानं शेतकरी कमी भावात सुद्धा केळी विकायला तयार झाले आहेत.
मागे चांगला भाव होता. एक दीड महिन्यापासून फार लूटमार चालू आहे आणि व्यापारी सांगतात की भाव वरती उठाव नाही आहे आणि केळीचे घड झाडं मोडून राहिले पिकून, तर काहीच परवडत नाही आहे बा पाच सहाशे रुपयामध्ये. दोन महिन्यापासून दीड महिन्यापासून परिस्थिती वाईट आहे केळी शेतकऱ्यांची. त्याच्या खर्चसुद्धा निघत नाही, झाडावरच पिकतायत, त्याचा खर्चसुद्धा निघत नाही शेतकऱ्यांचे.
झाडावर झाडावरच पिक झाडावरच पिकत आहे. जर जास्त दिवस राहू दिलं तर मग पूर्ण वा खराब होईल.
पूर्ण झाड हे झाड खराब होईल आणि शासनाने काहीतरी करायला पाहिजे शेतकऱ्यांच्या आणि साहेबांनी काहीतरी विचार करायला पाहिजे बुवा की भावाबद्दल नियोजित स्थिर नाही तर राहत आहे बुवा असं स्थिर पाहिजे भाव.
स्थिर पाहिजे भाव. म्हणजे शेत केळी उत्पादक शेतकऱ्यांना.
हां हां पंधराशेच्या वरतीच भाव पाहिजे कमीत कमी, तरच परवडेल. कारण की रासायनिक खत वगैरे संपूर्ण मा महागाई होऊन गेले आहे. त्यामुळे हिशोबाने परवडत नाही.
पूर्ण म्हणजे फवारणीपासून निंदणीपासून
भरपूर खर्च येतो. एका झाडाला शंभर ते सव्वाशे रुपये खर्च येऊन जातो.
आणि ज्यावेळेस माल तयार होतो व आणि काढणीचा वेळ येतो त्यावेळेस भाव नसतो.
त्या नेमका भाव पडला जातो. दोन तीन पाडे चांगले गेले, नंतर भा भाव पडून जा प पडला जातो.
बरं. तो प मुद्दामहून प पाडला जातो का व परिस्थिती तशी राहते?
काही समजायलाच मार्ग मार्ग नाही. काही म्हणतात ते अमेरिकेमध्ये जे काय हे लावलेलं आहे त्याच्यामुळे काही सांगतात तिकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय समजायलाच मार्ग नाही.
म्हणजे व्यापारी काय सांगतात ते समजत नाही.
हां, समजायलाच मार्ग नाही.
मग जो कमी भावात आता सध्या काय भाव चालू आहे?
आता सध्या पाचशे सहाशे मागतायत.
मागतायत, द्यावं लागतं आहे,
हो, त्या नाविलाजे झाडं नुकसान व्हायपेक्षा ज्या गेलेलं परवडेल बुवा, जे निघेल ते त्याच्या झाडाचा तर खर्च निघेल असं.
नाही तर मग
नाही तर मजुरी लावून खर्च करून अजून बाहेर फेकायचे ना मग
म्हणजे कर कर्जबाजारी व्हायचं.
कर्जबाजारी व्हायची वेळ आली. आणि केळीवरती पीक कर्ज वगैरे घेत घेतलेलं असतं, ते फिटण्याच्या हे चान्सच नाही यावर्षी.
हां हां. त्यावर नाही.